नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घरदर्शक शब्द पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात घरदर्शक शब्द. कोंबडी खुराडे, मधमाशी पोळे, हत्ती हत्तीखाना किंवा अंबारखाना, वाघ गुहा किंवा दाट झाडी, घोडा तबेला किंवा पागा, कावळा घरटे, सुगरण खोपा, सिंह गुहा, पक्षी घरटे, पोपट पिंजरा किंवा ढोली, कोळी जाळे, मुंग्या साप किंवा वारूळ, उंदीर बीळ, घुबड ढोली, माणूस घर. Please like, share and subscribe.